सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आहे तो वटपौर्णिमा स्पेशल. आता बऱ्याचशाच ताईंच्या मेसेज आले की ताई वटपौर्णिमेसाठी स्पेशल काय आहे का? आता वटपौर्णिमा म्हटलं की आपला सगळ्यांचा आवडता सण म्हणजे आपण छान साड्या घालतो, छान मेकअप करतो, गजरे लावतो आणि वडाला वडाची पूजा करायला जातो. कारण आपल्या नवऱ्याचं, आपल्या पतीचं जे आरोग्य आहे ते चांगलं राहावं, कारण वडाला सर्वात जास्त आयुष्य असतं हे तुम्हाला माहिती आहे, वडाच्या झाडाला. त्यामुळे वडाच्या झाडासारखंच आपल्या पतीचंही आयुष्य चांगलं राहावं किंवा आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं आणि आपल्या पतीचं कल्याण व्हावं, त्यांच्या प्रत्येकामध्ये त्यांना यश यावं. त्यासोबत बघा आपल्या पतीसोबत आपला संसार सुखाचा व्हावा म्हणून आपण वडाला पवित्र धागा बांधत असतो. जन्मोजन्मी आपल्या पतीसोबतच आपला विवाह पुन्हा पुन्हा व्हावा असं पण प्रत्येकाची इच्छा असते. तर बघा आता वटपौर्णिमा निमित्त स्पेशल आपल्याकडं वटपौर्णिमा किट आहे. हे वटपौर्णिमा पूजा किट आहे बरं का. ह्याच्यामध्ये बघा हळदी कुंकू आहे, बांगड्या आहे, हळकुंड आहे, खोबरं आहे, धागा आहे, सगळं पूजा साहित्य ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळतं. हे वटपौर्णिमा पूजा किट आहे, वटपौर्णिमा पूजा किट आहे. त्यासोबत बघा ह्याच्या पाठीमागं चित्रीकरण सुद्धा आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे जे सेट आहे अगदी घरपोच मिळणार आहे. वटपौर्णिमा स्पेशल हे पूजा साहित्य आहे बरं का. आणि सर्वांनी पूजा करण्यासाठी हे साहित्य आपण उपलब्ध केलेलं आहे. बऱ्याचशाच ताईंचे मेसेज येतात एका आठ दिवसापासून, ताई वटपौर्णिमेसाठी काहीतरी तू आम्हाला दे, कारण आम्हाला जॉब करतो आम्ही, आम्हाला बाहेर जायला मिळत नाही, वेळ नाही, त्यामुळे आम्ही ज्या गोष्टी ऑर्डर करतो त्याच्यामधून तू असं एखादं किट बनव की जे वटपौर्णिमा पूजा किट असेल. तर हे वटपौर्णिमा पूजा किट आहे, पूजा साहित्य आहे. तर आता काही काही ताईंना सूप नको असतं, तर हे सूपाचा पण वापर कशा प्रकारे उपयोग म्हणजे चांगला आध्यात्मिक उपयोग कसा करावा. तर हे जे सूप तुम्ही बघताय ह्या सूपामध्ये माता लक्ष्मीचे हळकुंड, कवड्या, गोमती चक्र ठेवून सुद्धा आपण शुक्रवारी मंगळवारी पूजा करू शकतो. तर हे सूप जे दिसतंय त्याला हळदीनं लिंपण करायचंय आणि लक्ष्मीच्या सेवेसाठी आपण हे जर शुक्रवारी प्रत्येक मंगळवारी हे सूप ठेवायचं आहे. तुम्हाला जर सूप नको असेल तर तुम्ही लक्ष्मीच्या पूजेसाठी हे सूप घरी काढून ठेवा, बाकीचं पूजा साहित्य घेऊन तुम्ही वडाची पूजा करायला जाऊ शकता. किंवा हे जरी असं जरी ठेवलं तरी सुद्धा शुभ आहे. त्यामुळे वटपौर्णिमा पूजा साहित्य किट आहे, ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचं आहे, कारण वटपौर्णिमेला तुम्हाला कुरिअर मिळालं पाहिजे, वटपौर्णिमेपर्यंत तुम्हाला कुरिअर मिळालं पाहिजे. त्यामुळे वेळ न वाया घालवता हे वटपौर्णिमा पूजा किट ऑर्डर करायचं आहे. तर आता पहिलं वटपौर्णिमा पूजा किट आमच्या मनीषा काकू म्हणजे मनीषा हळदणकर काकू आहेत, त्यांना वटपौर्णिमा सण खूप आवडतो. स्वामीमूर्ती आर्ट टीमच्या आमच्या काकू आहेत ना, त्यांना सगळ्यात जास्त प्रिय सण म्हणजे वटपौर्णिमा. काकू वटपौर्णिमा सण का तुम्हाला प्रिय आहे? कारण जन्मोजन्मी काकाच त्यांचे मिस्टर असावे. या इकडं हा मग जन्मोजन्मी काकाच त्यांचे पती असावे आणि जन्मोजन्मी काकांच्याकडेच हट्ट करणार आणि जन्मोजन्मी काकांनाच त्रास देणार मनीषा काकू.
सात सात जन्म.
सात जन्म, एक जन्म नाही, सात जन्म त्यांना काका हवे म्हणून वटपौर्णिमा हा सण त्यांचा स्पेशल आहे आणि वटपौर्णिमेचाच उपवास धरतात वर्षात एकदाच कडक, अशा आमच्या मनीषा काकू आहेत. का हो मनीषा काकू?
हो.
हा, त्या दिवशी साडी बिडी पैठणी वगैरे मस्त मस्त शॉपिंग करतात,
सगळं छान अ, सजून नटून थटून वडाला पूजा करायला जायचं.
नटून थटून वडाची पूजा करायला जातो रिश्वत.
हं.
तर बघा असं हे म्हणजे एक मस्करीचा विषय चाललाय, पण असं वडाची पूजा किंवा वटपौर्णिमा सण हा सर्वांचा आवडता असतो. आता तुम्ही विचार करा, वंदना काकूचा आवडता सण आहे की नाही? वंदना काकू तुमचा सण आवडता आहे की नाही?
गौरी गणपती.
गौरी गणपती. पण वंदना काकू वटपौर्णिमेला सुट्टी घेणार आहे, कारण वडाची पूजा करायला आमच्या वंदना काकू जाणार आहे.
पूजा करायची हा तो तर सगळेच.
हा बघा, तर असा हा आमचा वटपौर्णिमेचा. आणि तुम्हाला माहिती आहे का, आम्ही स्वतः सगळं तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करतो, पण ज्या दिवशी सण असेल त्या दिवशी आम्हालाच कोणती पूजा करायला वेळ भेटत नाही, मिळत नाही, कारण तुमच्या सर्वांचं बुकिंग, तुमच्या सर्वांना हे पूजा साहित्य वेळेवरती पोहोचवणं हे जबाबदारी खूप मोठी आहे. त्यामुळे मी अगोदरच साडी घातली वटपौर्णिमेच्या अगोदर आणि मी अगोदरच नटली, कारण <laughs> वटपौर्णिमेची वेळ नाही भेटला तर काय करायचं, म्हणून आजच वडाची पूजा करू का हो काकू?
हा.
म्हणजे तर असे वटपौर्णिमा पूजा साहित्य तुम्हाला घरपोच मिळेल बरं का.
हो, त्या दिवशी तर नटणारच ना, आवर्जून.
नटणारच, पण आधी तुम्हाला सांगते की तुम्ही पण अशी छान साडी घाला, छान छान मेकअप करा, छान छान गजरे वगैरे मस्त दिसा, म्हणजे नाही का आवडतं सगळ्या ताईंना, मला माहिती आहे.
गजरे घाला.
त्याचबरोबर बघा, खूप गोड ताईंसाठी वटपौर्णिमा स्पेशल एक नवीन आपण प्रोडक्ट लॉन्च केलेला आहे. तर माझी एक रील्स होती बघा, मी एका ताईंच्या घरी गेले होते, त्या रील्समध्ये ही पर्स माझ्या बऱ्याचदा बऱ्याच ताईंनी बघितली आणि त्या ह्या पर्सची इन्क्वायरी पण बऱ्याचदा आली. म्हणजे व्हिडिओ काहीतरी जुना आहे बरं का आपला, आत्ताचा नाही आहे. त्यामुळे ह्या पर्स बघा जिथून मी घेतल्या तिथे मी विचारलं पण मिळाल्या नाहीत मला, त्यामुळे ह्या कोल्हापूरवरून बनवून खास पर्स तुमच्यासाठी खास आणल्यात बरं का. ह्याची प्राईस खूप जास्त नाही आहे, फक्त दोनशे रुपये ह्या पर्सची प्राईस आहे. वटपौर्णिमा स्पेशल बऱ्याच ताईंना काही ना काही घ्यायचं असतं, तर तुम्ही बघू शकता ह्यात अगदी तुमचा एक मोबाईलसुद्धा बसू शकतो, पैसे वगैरे काही कॅश असेल ती सुद्धा बसू शकते. तर मोबाईल आणि तुमची थोडीफार कॅश असं ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये बसू शकतात, किंवा आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचे डॉक्युमेंट, अशी सुंदरशी पर्स आहे. ह्याची प्राईस जास्त नाही आहे, फक्त दोनशे रुपये आहे. कारण सेल म्हणून नाही, पण बऱ्याच ताई माझी पर्स बघून त्यांना खूप आवडत होती आणि त्यांचे मेसेज वारंवार येत होते. त्यामुळे बघा तो व्हिडिओसुद्धा मी प्रायव्हेट केला, कारण तेव्हा ते उपलब्धच नव्हते आणि त्यांना वाटायचं की उपलब्ध करून देत आहे, पण आता ह्या पर्स उपलब्ध झालेल्या आहेत. तर बघा अशी मल्टी कलरमध्ये येते आणि एक जी आहे ती गोल्डन आणि रेड त्याचं कॉम्बिनेशन आहे. हे बघा गोल्डन आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे, खूप सुंदर आणि रिच लुक देणारे आहे बरं का. तुम्ही हे पर्स जरी मार्केटमध्ये घ्यायला गेले तरी तुम्हाला साडेतीनशे ते चारशेपर्यंत बसते, ह्याचं मटेरियलसुद्धा खूप चांगल्या क्वालिटीचं आहे बरं का, तुम्ही बघू शकता. आता कसं आहे, ह्याच्याशी आपला काही संबंध नाही किंवा आपला हा व्यवसायसुद्धा नाही आहे, पण कसं होतं की मला भरपूर ताई जॉईंट आहेत आणि भरपूर ताईंना ह्या पर्स हव्या होत्या, त्यामुळं ह्या पर्स तुमच्या हट्टापायी मी उपलब्ध केलेल्या आहेत. त्यामुळे लवकरात लवकर ह्या पर्स तुम्हाला ज्यांना हव्या त्यांनी ऑर्डर करा. तुमचं काही अजून तुमचं काही असेल म्हणजे पूजा साहित्य त्या कुरिअरमध्ये तुम्हाला ही पर्स मिळून जाईल, किंवा नुसती पर्स घेतली तर तुम्हाला शिपिंग चार्ज वेगळे पेड करावे लागतील बरं का, फक्त पर्स घेतली तर. अशी आपल्याकडे सुंदरसे हँड पर्स आलेले आहेत बरं का. तर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असे हँड पर्स आहेत. जी पर्स तुम्हाला आवडते अगदी तिचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा सुंदर असे फरची टोपी. आता एवढ्या दिवस झालं फरच्या टोप्या संपल्या होत्या. स्वामी समर्थ माऊलींना एक फूट मूर्ती ज्यांची आहे, एक फूट मूर्ती ज्या ज्या ताईंची आहे त्या एक फूट मूर्तीला घालण्यासाठी सुंदर अशी फरची टोपी आहे, तुम्ही बघू शकता. कपडा बघू म्हणजे जो ह्याचं काम आहे ते एकदम बारीक काम केले, कारण मोठ्या कामाला वेळ लागत नाही, तेवढं छोटं काम करण्यासाठी भरपूर वेळ जातो बरं का. त्यामुळे सुंदर अशी बघा ही फरची टोपी आहे. जे ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, टोचणार नाही काही नाही, चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरले. स्वामींची एक फूट मूर्ती तुम्हाला माहिती आहे, एक फूट म्हणजे माझ्या देवघरामध्ये तुम्ही जी मूर्ती बघता माझ्या रील्समध्ये, त्या मूर्तीच्या साईजची फरची टोपी आहे. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ही फरची टोपी ऑर्डर करा, कारण हा टोप्यामध्ये संपल्या होत्या. पुन्हा एकदा, आणि पाच इंच तीन इंचसाठी नाही बरं का, सात इंच, फक्त एक फूट स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, त्या मूर्तीसाठी ह्या टोप्या फरच्या आहेत. ह्याला सोलापुरी टोपी असं सुद्धा म्हटलं जातं बरं का. तर ही फरची टोपी सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराजांना किंवा बऱ्याचशाच ताईंचं देवघर छोटंसं किंवा देवी देवतांच्या मूर्त्या छोट्या असतात, तर ताईंना देवी देवतांना स्वच्छ पुसण्यासाठी नॅपकिन हवे होते. तर बघा हे खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे नॅपकिन आहेत आणि खरंच ह्याची क्वालिटी खरंच खूप छान आहे बरं का ह्या नॅपकिनची. तर ह्या नॅपकिनची प्राईस क्वालिटी चांगली असल्यामुळे ह्याची प्राईस आहे ती चाळीस रुपये आहे. ज्या ताईंना हवे त्यांनी नॅपकिन ऑर्डर करा. तर ह्याचं तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला कोणता कलर हवा आहे. तर नॅपकिनमध्ये हा एक ग्रे कलर मिळतो तुम्हाला स्वामींसाठी. त्याचबरोबर बघा केशरी कलर, आता बऱ्याच ताईंना कोणता आवडतोय माहीत नाही, हा केशरी कलर आहे, चाळीस रुपयाला एक नॅपकिन मिळतो देवी देवतांना पुसण्यासाठी. त्याचबरोबर बघा पुन्हा एकदा केशरी कलर, म्हणजे कलर कॉम्बिनेशन भरपूर तुम्हाला मिळेल. मागं होते त्याच्यापेक्षा हे छोटे आता आलेत, बऱ्याच ताईंना छोटे होते. हा पिंक कलरचा नॅपकिन आहे. त्याचबरोबर बघा पुन्हा ऑरेंज कलर, तर एक तीन चार कलर आहेत. जे कलर आवडत आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा खूप सुंदर असा हा सुद्धा कलर आहे, क्रीम कलर. हे बघा सुंदर असा क्रीम कलर, मळखपाव आहे, त्यामुळे तुम्हाला एक नॅपकिन घ्या किंवा दोन घ्या, त्याचबरोबर दोन नॅपकिन घेतले म्हणजे कसं, एक धुतला तर दुसऱ्याने देवी देवतांना स्वच्छ आणि पाणी शोषून चांगल्या प्रकारे घेतं. आणि हा आवडतं सर्वांचा येल्लो कलर, ते असे देवी देवतांना स्वच्छ करण्यासाठी, पुसण्यासाठी किंवा अगदी आपण देवी देवतांना नैवेद्य दाखवतो तेव्हा आपण त्यांना म्हणजे आपण पुसतो तोंड वगैरे तेव्हा ठेवण्यासाठी सुद्धा एक सुंदर क्वालिटीचे नॅपकिन आहेत. फक्त चाळीस रुपये. क्वालिटी चांगली आहे बरं का. आपल्याकडले प्रोडक्ट तुम्हाला माहिती आहे, क्वालिटीला आपण महत्त्व देतो, कारण काही विकत नाही आपण. क्वालिटी खूप चांगली आहे. फक्त चाळीस रुपयाला तुम्हाला हा मिळतो. त्याचबरोबर बघा वटपौर्णिमेचं चित्रीकरण, बऱ्याच त्यांना वटपौर्णिमेचं चित्र हवं होतं तर हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा धागा, आता जो तुम्हाला मी जो दाखवला, काही काही वेळेस काय होतं, काही काही वेळेस वड छोटा असतो किंवा काही काही वेळेस वडाचं झाड हे मोठं असतं, तर ह्याच्यामध्ये धागा आहे. तुम्ही ज्या वडाची पूजा करता तो तुम्हाला माहिती आहे की कसं झाड असतं, म्हणजे सात फेरे बसतात की नाही असं बऱ्याच त्यांना वाटतं. त्यासाठी तुम्ही एक्स्ट्रा असा एक एक घेऊ शकता, असा बंडल धाग्याचा एक ही ऑर्डर करू शकता, वटपौर्णिमा किट, आणि त्याच्यासोबत एक धागा सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तर हा धागा बघा आपल्याला देवी देवतांना हार वगैरे घालण्यासाठी, फोटो आता आपल्या घरात स्वामींचा किंवा लक्ष्मीचा मोठा असतो, त्याला ऍडजस्ट करण्यासाठी सुद्धा आपल्याला धागा लागतो. त्यामुळे घरात धागा आणि सुई असणं खूप शुभ मानलं जातं किंवा धागा सुई घरामध्ये असायलाच पाहिजे. त्यामुळे तुम्ही एक किट आणि एक वेगळा धागा सुद्धा, ह्याच्यामध्ये धागा आहे पण छोटा आहे आणि तुम्हाला मोठा हवा असेल तर हा मोठा घेऊ शकता. त्याचबरोबर बघा पूजेसाठी तुम्हाला आसन, आता बऱ्याचशाच ताईंना लक्ष्मीची पूजा, धनलक्ष्मी पूजा ताई बऱ्याचशाच करतात, तर धनलक्ष्मी पूजा वगैरे करण्यासाठी असे आसन हवे असतात. तर हे बघा चौरंगाच्या साईजचं आसन आहे बरं का, मोठं आसन आहे, चौरंगाच्या साईजचं आसन आहे. ज्या ताईंना देवपूजा करण्यासाठी आसन हवं आहे त्यांनी सुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करा. लक्ष्मीची पूजा करताय किंवा सगळ्या देवी देवतांची पूजा जेव्हा मांडता मंगळवारी शुक्रवारी, त्यासाठी लागणारं हे आसन आहे. खूप छान क्वालिटीचं आहे आणि कमी कॉस्टमध्ये बसतं आणि क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. ह्याला चौरंग आसन असं म्हणतात किंवा पाटावरती सुद्धा तुम्ही देवी देवतांची पूजा करण्यासाठी सुद्धा तुम्ही हे हातरू शकता. नको काकू ते. त्याचबरोबर बघा बऱ्याच ताईंना देवी देवतांची पूजा करण्यासाठी असा पिवळ्या कलरचा कपडा हवा असतो हातरण्यासाठी, नवीन पूजा विधी करण्यासाठी हा कपडा हवा असतो. तर तुम्हाला हा कपडा मीटरवरती मिळेल बरं का, एक मीटर कपडा हा मिळेल, कारण तुम्ही एक मीटरमध्ये तुमचा चौरंग किंवा तुमचा पाट किंवा तुम्ही लक्ष्मीची अगदी सेवा करताय, जेवढं तुमचं आसन आहे तेवढं तुम्ही कटिंग करून देवपूजेसाठी वापरू शकता किंवा तुम्ही अगदी मंदिरामध्ये आसन करू शकता. तुमचं मंदिर पायऱ्यांचं आहे तर अशा वेळी तुम्ही ह्याचं शिवून आसन करू शकता किंवा अगदी कटिंग करून सुद्धा देवी देवतांच्या खाली तुम्ही आसन देऊ शकता. तर हा मीटरवरती तुम्हाला मिळेल. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. येलो कलरमध्ये देवी देवतांसाठी मंदिरामध्ये टाकण्यासाठी किंवा पाटावरती हंतरण्यासाठी पूजेसाठी तुम्हाला पिवळ्या कलरचा कपडा मिळतो, कारण पिवळा कलर हा शुभ मानला जातो आणि पिवळ्या कपड्यावरती सेवा केलेली खूप चांगलं मानलं जातं आणि पॉझिटिव्हिटी सकारात्मकता पिवळा कलर घेऊन येतो. त्याचबरोबर बघा स्वामी दीप, स्वामी स्वरूप दीप, बऱ्याच ताईंना स्वामी स्वरूप दीप हवा होता, तर हा स्वामी स्वरूप दीप आहे तो आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. पाठीमागे भरपूर ताईंनी कमेंट केल्या, पण हा स्वामी स्वरूप दीप आपल्याकडे उपलब्ध नव्हता. तर हा बघा, हा स्वामी स्वरूप दीप आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आहे. तर ह्याच्यावरती स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा आहे, त्याचबरोबर स्वामी समर्थ माऊलींचे चरण पादुका आहेत आणि भगवान महादेव आणि माता पार्वतीचं हे महाश्रीयंत्र ह्याच्यावरती आहे. तर असा स्वामी स्वरूप दीप आहे, खूप सुंदर क्वालिटीचा आहे. ह्याच्यामध्ये शुद्ध भीमसेन तुम्हाला कापूर सुद्धा मिळतो आणि त्याचसोबत बघा तुम्हाला ह्याच्यामध्ये प्रज्वलित करण्यासाठी सुद्धा ह्याच्यामध्ये एक दिवा आहे. तर हा शुद्ध भीमसेन कापराचा तुम्ही ह्या दिव्याने आपल्या घरामध्ये एक सकारात्मक स्वामी लहरी तयार होतात, एक सकारात्मकता पॉझिटिव्हिटी तयार होते आणि तुमच्या घरामधलं वातावरण आहे ते मंगलमय होण्यासाठी मदत होते. तर याला स्वामी स्वरूप दीप असं म्हणतात. ज्या ज्या ताईंना स्वामी स्वरूप दीप हवा आहे त्यांनी अगदी व्हॉट्सअपला मेसेज करा. हा स्वामी स्वरूप दीप जे तुम्ही बघताय तुम्हाला हा घरपोच मिळणार आहे. त्यामुळे ज्या ता ज्या ज्या ताईंचं मेसेज होते, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं टायटल ह्याच्यावरती आहे, अशक्य शक्य करतील स्वामी असं सुद्धा टायटल आहे. ज्या ताईंना हा स्वामी स्वरूप दीप हवा आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करून हा स्वामी स्वरूप खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा दीप आहे तो तुम्ही ऑर्डर करू शकता. तर बघा असं हे वटपौर्णिमा पूजा किट आणि बऱ्याच ताईंना आध्यात्मिक साहित्यासोबत त्यांना सुद्धा काहीतरी वेगळं घ्यायची इच्छा होती, त्यांच्यासाठी बघा त्या पर्स आपण उपलब्ध केलेल्या आहेत. तर तो व्हिडिओ अक्षरशः मला प्रायव्हेट करावा लागला, कारण काय झालं की ती मी हातामध्ये घेऊन एक रील्स केली होती एका ताईंच्या घरी, त्यापासून त्या पर्सच्या कंटिन्यू कमेंट आणि मला मेसेज होते की ताई काही पण करा आणि ही पर्स तुम्ही उपलब्ध करा. आणि खरंच ह्याची क्वालिटी खूप छान आहे बरं का, जवळपास माझ्याकडे ती अडीच वर्षापासून आहे, कारण हे टिकते खूप वर्ष आणि ह्याला काही होत नाही. अगदी तुमच्या घरी कोणतरी पाहुणे येत आहे, आपण प्रत्येक वेळी साडी घेतो पण प्रत्येकजण साडी घालता असं काही नाहीये, पण ही पर्स जी आहे ती प्रत्येकजण यूज करतो आणि ह्या पर्सचा वापर उपयोग चांगल्या प्रकारे होतो. त्यामुळे कोणाला साडी वगैरे गिफ्ट देण्यापेक्षा तुम्ही एखादी पर्स जरी भेट दिली तरी सुद्धा खूप छान आहे. म्हणजे मला ज्या पर्स तुम्ही माझ्या बघता व्हिडिओमध्ये सध्या दिसत नाही, पण पाठीमागं तुम्हाला खूप रील्समध्ये माझ्या पर्स दिसायच्या, तेव्हा वेळ पण होता. आता कसं आहे लोड वाढलाय, बिझी आहे, त्यामुळे तुम्हाला मी कुठे गेलेले रील्स वगैरे दिसत नाहीत. पण त्या पर्स ज्या माझ्याकडे आहेत जवळपास माझ्याकडे एक अठरा एकोणीस पर्स आहेत. म्हणजे मला स्वतःलाच पर्स खूप आवडतात, त्यामुळे प्रत्येक गृहिणीला कसं बाहेर जाताना वेगवेगळ्या पर्स आवडतात म्हणजे सोबत ठेवायला, किंवा पर्स ही एक महिलेची किंवा आपल्या सर्वांची सगळ्या ताईंची एक आवडती गोष्ट आहे पर्स म्हणजे. त्यामुळं पर्स तुम्हाला कोणालाही गिफ्ट सुद्धा देता येते बरं का, किंवा तुम्ही स्वतःसाठी सुद्धा घेऊ शकता. मग साडी घेतली की मग ब्लाऊज शिवायला शिलाई, मग ती साडी हलकीच आहे, मग ती भारीच आहे, मग कोणी वापरतंय नाही वापरतंय, किंवा आता बघा मला सुद्धा भरपूरशा साड्या नातेवाईकांकडून मिळतात, पण कसं होतं मला साड्या घालणं शक्य होत नाही. आता ज्या साड्या घालते त्या थोड्याशा नीटनेटक्या चांगल्या असतील तर त्याच्यावर ब्लाऊज माणूस शिवतो, नाहीतर आपण स्किप करतो, ब्लाऊज शिवायच्या नादात पडत नाही. पण कोणी पर्स दिली आवर्जून किंवा कोणी एखादं गळ्यातलं कानातलं दिलं तर आपण आवडीने घालतो, कारण आपला हा तो आवडता विषय आहे म्हणून. त्यामुळे तुम्ही ही पर्स सुद्धा कोणाला गिफ्ट देण्यासाठी किंवा स्वतःला सुद्धा तुम्ही यूज करण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. खूप सुंदर क्वालिटीची आहे बरं का.
ह्याच्यामध्ये एक मोबाईल, तुमचे पर्स वगैरे, चाव्या वगैरे बरंचसं साहित्य बसतं आणि खूप सुंदर आहे बरं का क्वालिटी. तर बघा अगदी तुमची कोणती पर्स असो त्याच्या म्हणजे साडीवरती मॅचिंग होते. तर दोन कलरमध्ये पर्स आहेत बरं का, एक गोल्डन कलर आहे आणि एक मल्टी कलर आहे. तुम्हाला जो कलर आवडतोय तुम्ही तो ऑर्डर करा किंवा तुम्हाला दोन्ही आवडत असेल तर तुम्ही दोन्ही ऑर्डर करू. काही काही वेळेस सासू सून किंवा जावा जावा बहिणी बहिणींना सुद्धा अशा पर्स घ्यायच्या असतात, तर तुम्ही अशा सुंदरशा पर्स कोणाला भेट किंवा गिफ्ट देण्यासाठी घेऊ शकता. कारण साडीपेक्षा, ड्रेस मटेरियलपेक्षा, ब्लाऊज पीस, नारळ ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा हा विषय खूप आवडत असतो बरं का आपल्या घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी. अगदीच आपण ब्लाऊज पीस आणि ओटी भरतोय, हळदी कुंकू लावतोय, साडीच्या ऐवजी तुम्ही एखादी पर्ससुद्धा त्यांना देऊ शकता. खूप सुंदर ऑप्शन आहे आणि स्वतःला यूज करण्यासाठी सुद्धा चांगल्या क्वालिटीच्या पर्स आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायच्या आहेत, कारण लिमिटेड स्टॉक आहे. कारण आपलं जे आहे ते आध्यात्मिक आणि पूजा साहित्याचंच आपलं शॉप आहे, पण माझ्या गोड ताईंसाठी मी ती उपलब्ध केलेली आहे. आता मी घातलेल्या साडीबद्दल तुम्ही विचारालच, कारण मी ज्या गोष्टी व्हिडिओमध्ये दिसतात बऱ्याच ताई मंगळसूत्राबद्दल विचारतात, साडीबद्दल विचारतात. तर ही जी साडी आहे ती शिवशाही पैठणी म्हणजे पल्लवी उमरे तिने मला भेट दिलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, ती प्रत्येक वेळेस नवीन साडीचा रिचार्ज मारला की मला भेट देते आणि सांगते स्वामींना सांग माझा व्यवसाय चांगला होऊ दे स्वामी, मला चांगलं माझ्या साड्या चांगल्या सेल होऊ दे. तरी शिवशाही पैठणी नेटवर्कमध्ये पल्लवी उमरेनी ही साडी मला दिलेली आहे. तर तिचा नंबरसुद्धा मी बऱ्याचदा रील्समध्ये दिलेला आहे साडीसाठी. तुम्ही त्यांच्याकडे अशा साड्या वटपौर्णिमेसाठी सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता, कारण खूप कमी किमतीमध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या साड्या आहेत. त्याचबरोबर बघा मला एक ताई आहे त्यांनी गिफ्ट पाठवले. आता त्यांच्या अनुभवासोबतच मी ते गिफ्ट ओपन करेल, कारण त्यांना स्वामी सेवेचा खूप छान अनुभव आलाय आणि ताई खूप प्रॉब्लेम्समध्ये होत्या, पण म्हटलंय की शीतलताई काय करू, तर मी एकच म्हणलं स्वामींची मूर्ती त्यांनी घेतली, स्वामी घरी येत आहेत ना ताई, तर तुम्ही सगळी चिंता सगळी काळजी स्वामींवरती सोडून द्या, तुम्ही फक्त निस्वार्थ सेवा करा, तुमच्या सेवेमधले भाव सकारात्मक ठेवा आणि स्वामींच्या चरणाशी राहा, सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये चांगल्या होतील. तर ताईंना बघा स्वामी सेवेतून चांगला अनुभव आला, ताईंचं चांगलं होतंय आणि ताईंची अशी चांगली प्रगती व्हावी, स्वामींची कृपा त्यांच्यावरती राहावी नेहमी प्रार्थना करत असते. तर ताईंनी शिवशाही नेटवर्क म्हणजे पल्लवी उमरे कडून मला ती सा गिफ्ट पाठवले आणि खूप छान गिफ्ट आहे बरं का ताई, मला आवडलंय आणि फक्त तुमच्या अनुभवासोबत मी ती माझ्या व्हिडिओमध्ये ओपनिंग करेल, तर तो व्हिडिओ उद्या परवा तुम्हाला बघायलाच मिळेल. तर असंही आपल्याकडे पूजा साहित्य खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं मिळतं. ज्या ताईंना बघा स्वामी स्वरूप दीप तुम्हाला दाखवला मी, वटपौर्णिमा पूजा सामग्री तुम्हाला मी दाखवलेली आहे, त्यासोबत बघा नॅपकिन दाखवले, पर्स, ज्या गोष्टी हव्या त्याच्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. आता पर्स वगैरे तुम्हाला आपल्या स्वामी मूर्त्या डॉट कॉमवर वेबसाईटवरती दिसणार नाही, पण हे सगळं पूजा साहित्य आहे ते स्वामी मूर्त्या डॉट कॉम आपली जी वेबसाईट आहे त्याच्यावरती दिसेल. फक्त वटपौर्णिमा कसं आहे सीझन वाईज गोष्टी असतात, त्यामुळे त्या तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती दिसणार नाहीत, पण तुम्हाला वेबसाईटवरती बाकीचं अगरबत्ती, धूप, तुपाचे दिवे, त्याचबरोबर पितळेच्या पूजा साहित्य, मूर्त्या देवी देवता सगळं आपल्याला स्वामी मूर्ती डॉट कॉम ही आपली वेबसाईट आहे. त्या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही बुकिंग करण्याचा प्रयत्न करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर पूजा साहित्य हवं असल्यास कॉल कुणीही करायचं नाहीये, फक्त व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातूनच बुकिंग करायचे तुम्हाला. आमचा स्टाफ, आमची टीम तुमच्यासाठी कंटिन्यू रिप्लाय करण्यासाठी बसलेली आहे. तीन तीन आपल्याकडे रिप्लाय करण्यासाठी माणसं आहेत, त्यामुळे रिप्लाय मिळत नाही अशी कंप्लेंट करू नका, कारण रिप्लाय प्रत्येकाला हा इन्स्टंट मिळतो. तर बघा आता हे सगळ्या पूजा सामग्रीचं कुरिअर पॅकिंग चालू आहे वटपौर्णिमेचं, कारण बऱ्याच ताईंना वटपौर्णिमेच्या अगोदर हे सामान मिळालं तरच त्याचा अर्थ राहतो, नाहीतर काय उपयोग होत नाही. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी आता व्हिडिओ बघितलाय त्यांनी लगेच पेमेंट करून ह्या सगळ्या वस्तू बुक करायच्या. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.